सिंधुताई सपकाळ यांच्या आश्रमात लग्नासाठी मुली आहेत असं म्हणत अनेकांची फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. सोशल मीडियावर अशा प्रकारचे मेसेज तयार करून ते व्हायरल केले जातात आणि त्यानंतर समोरून व्यक्तीने फोन केल्यानंतर या सगळ्या संदर्भातली माहिती दिली जाते. त्यानंतर नोंदणीसाठी पंधरा हजार रुपये फोनपे किंवा गुगल पेने मागवले जातात. एकदा पैसे मिळाल्यानंतर फोन बंद केला जातो किंवा फोन उचलला जात नाही. दरम्यान अशा प्रकारचे फसवणूक होत असल्याचं लक्षात आल्यानंतर एका व्यक्तीने सिंधुताई सपकाळ यांची मुलगी ममता सपकाळ यांच्यापर्यंत पोहोचला. त्यानंतर ममता सपकाळ यांनी देखील आम्हाला लग्नासाठी मुलगी हवी आहे, तुमच्याकडे मुलगी आहे का अशा आशयाने फोन करत सगळ्या प्रकारची शहानिशा केली. त्यावेळी देखील समोरून पंधरा हजार रुपयांची मागणी करण्यात आली. शिवाय सगळे डिटेल देखील मागण्यात आले. याबाबत त्यांच्याशी संवाद साधत ममता सपकाळ यांनी संताप व्यक्त केला. माईंच्या कुठल्या संस्थेमध्ये ज्या माईंच्या मुलींच्या संस्था आहेत तिथे पैसा घेतला जात नाही. एकही पैसा हा नवरा मुलाकडे घेतला जात नाही. एका घरातनं जशी मुलगी सासरी जाते तशी आमच्या संस्थेतून जाते. आमचे सगळे हितचिंतक, आमचे सगळे पाठीराखे, आमचे आश्रयदाते, आमचे देणगीदार हे सगळे त्यावेळेला आमच्या सोबत असतात असे ममता सपकाळ यांनी लोकमतशी बोलताना सांगितलं. पंधरा हजार भरा, दहा हजार भरा, बरं ज्यांनी पैसे भरलेत नंतर फोन बंद होणं आणि लोकांची अशा प्रकारे दिशाभूल होणं हा प्रकारच मुळात अतिशय संतापजनक आहे, अतिशय चीड आणणार आहे. आणि या पद्धतीने लोकांचं गरीब लोक जे कोणी तिथे पैसे भरत असेल, ज्या कोणाच्या हतबलतेचा फायदा तिथे घेतला जातोय, अतिशय वाईट आहे. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की कृपया प्रत्येकाने ह्या विषयाला मनावर घ्या. हे कोण आहेत, कुठे असतात, ही लोक शोधून काढा आणि हे थांबवा असे आवाहन त्यांनी केलं आहे. दरम्यान अशा प्रकारे लोकांची फसवणूक होत असल्याचं लक्षात आल्यानंतर ममता सपकाळ यांनी पुणे पोलिसांमध्ये या प्रकरणी तक्रार दिली. अर्थात सिंधुताई सपकाळ यांच्या नावाने अशा प्रकारे फसवणूक होत असल्याचं पाहून ममता सपकाळ यांनी चिंता व्यक्त केली. तसेच सध्या सिंधुताई सपकाळ यांच्या आश्रमात लग्नासाठी कुणीही मुलगी नाही अशा प्रकारचा फोन आल्यास किंवा सोशल माध्यमातून माहिती मिळाल्यास नागरिकांनी विश्वास ठेवू नये असे आवाहनही त्यांनी केले.